लोककल्याणकारी योजना पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसची हेल्पलाईन जारी. महायुतीप्रणीत राज्य सरकारने अर्थसंकल्पात सादर केलेल्या लोककल्याणकारी योजना सर्वसामान्यांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कार्यकर्त्यांवर जबाबदारी दिली आहे. तसंच या कल्याणकारी योजना घेताना लोकांना काही समस्या उद्भवल्यास त्याबद्दलचे निवारण करण्यासाठी एक हेल्पलाईन जारी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या हेल्पलाईनमुळे जनतेला आता आपल्या योजनांबद्दलची माहिती तर मिळणारच आहे, परंतु काही समस्या उद्भवल्यास त्याचं निवारण देखील होणार आहे.
संकल्प महायुतीचा शब्द दादांचा ही टॅगलाईन घेऊन महाराष्ट्राच्या जनतेच्या विकासासाठी आपण काम करतोय आणि हे काम करत असताना या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेला ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वानखेडे स्टेडियममध्ये nine eight six one seven one seven nine seven one हा व्हॉट्सअप नंबर, हेल्पलाईन नंबर आपण या ठिकाणी दादांनी त्या ठिकाणी लोकांसाठी खुला करून दिलेला आहे. आणि आत्तापर्यंत या हेल्पलाईन नंबरवर जवळजवळ दीड ते दोन लाख लोकांनी आपापल्या तक्रारी नोंदवलेल्या आहेत आणि किमान पन्नास ते साठ हजार लोकांच्या तक्रारीचं निवारण केलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक योजना आहेत. या योजनांचं या ठिकाणी मी आपल्यासमोर मुद्दामून आपल्याला वाचून दाखवणार आहे. संकल्प महायुतीचा शब्द दादांचा या अंतर्गत पुस्तिकेमध्ये वारकरी सन्मान योजना, ज्याच्यामध्ये पंढरपूरची वारी घेऊन जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला आपण प्रत्येक दिंडी वीस हजार रुपये, त्याच्यासाठी छत्तीस कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा आपण निधी केलेला आहे. महिला मातृशक्तीमध्ये लेक लाडकी योजनेची आपण सुरुवात, जी मुलगी जन्माला आल्याच्या नंतर तिच्या नावावर पाच हजार रुपये ठेवून एकदा अठरा वर्षे झाल्याच्या नंतर एक लाख एक हजार रुपये त्या मुलीला आपण देतोय. महिला आणि मातृशक्ती सन्मान योजनेमध्ये आपण या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये पंचवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये देतोय आणि सरकारने शब्द दिल्याप्रमाणे रक्षाबंधनापूर्वीच महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आपण ओवाळणी म्हणतो किंवा त्यांना मदत म्हणतो, असे पंधराशे रुपयाप्रमाणे प्रत्येक महिलांना तीन हजाराचा निधी वर्ग झालेली आहे. ह्याच्या अंतर्गत मुलींना मोफत शिक्षण, पदवीपर्यंत मुलींना मोफत शिक्षणाची योजना चालू केलेली आहे. काही लोकांच्या जरी तक्रारी असल्या तरी ही योजना सुद्धा त्या त्या अनुदानित कॉलेजाला कळवलेली आहे. बळीराजांसाठी मोफत वीज, बळीराजाचा विचार पाणीदार शिवार या योजनेमध्ये आहे. युवा शक्तीसाठी आपण विद्यार्थ्यांना दहा लाख तरुण तरुणींना, जे महाराष्ट्रातील दहा लाख तरुण तरुणी आहेत, ज्यांचं बारावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे, ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे, ज्यांनी डिग्री घेतलेली आहे आणि ज्यांना या ठिकाणी बेरोजगार आहे, अशांना आपण दहा हजार रुपयापर्यंत विद्यावेतनसाठी शासनाने तरतूद केलेली आहे. त्याच्यामध्ये सहा हजार कोटी रुपये अर्थसंकल्पामध्ये राखीव केलेली आहे.
अशा अनेक लोककल्याणकारी योजना आहेत आणि या योजनांची माहिती देण्यासाठी संकल्प महायुतीचा शब्द दादांचा अशा नावाची एक पुस्तिका, एक माहिती पुस्तिका छापण्यात आली आहे. तसंच राष्ट्रवादीकडून आता एक हेल्पलाईन नंबर देखील जारी करण्यात आला आहे. दापोलीतील फाटक कॅपिटल येथे पत्रकार परिषद घेऊन स्थानिक प्रवक्ते मुजीब रुमाणी यांनी ही माहिती दिली. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा साधनाताई बोथरे, रमाताई बेलोसे, मोहन मुळे आदी मान्यवर उपस्थित होते. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.